नमस्कार मंडळी, मी मुग्धा गोडबोले वाचन व्रताच्या पुढच्या भागात पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी ज्या पुस्तकातला काही भाग वाचणार आहे त्या पुस्तकाचं नाव आहे आत्मभान, मनाचा मनाशी सुसंवाद. शर्मिला भिडे पुराणिक यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. शर्मिला पुराणिक या प्रशिक्षित समुपदेशक किंवा काउन्सिलर आहेत. आराध्य प्रकाशन पुणे यांनी हे पुस्तक प्रसिद्ध केलंय. या पुस्तकात छोटे छोटे लेख आहेत. अर्थातच आत्मभान या नावावरून तुमच्या लक्षात आलं असेल की जगण्याशी संबंधित असे हे लेख आहेत. या पुस्तकाच्या प्रस्तावनेमध्ये डॉक्टर मकरंद ठोंबरे असं म्हणतात की आपलं मन विचार, भावना आणि वर्तन या तीन स्तरातून कार्यरत असतं. समुपदेशकाच्या मदतीने या तिन्ही घटकांवर आपल्याला जाणीवपूर्वक आणि ध्येय निश्चित करून काम करावं लागतं. पुस्तकाचं नाव आत्मभान असं आहे. आत्मभान म्हणजे सतत वर्तमानात सजगतेने आणि जाणीवपूर्वक राहता येणं. व्यक्तिमत्व घडत असताना आजूबाजूच्या गोष्टींचा नकळत पडलेला प्रभाव कधीतरी इतका गडद होत असतो की जवळच्या आपल्या आसपासच्या माणसांच्या काही सवयी, विचार करण्याची, वागण्याची पद्धत आपल्याही व्यक्तिमत्वाचा अविभाज्य भाग बनून गेला आहे हे देखील लक्षात येत नाही. अनेक गोष्टी इतरांना वाटतात म्हणून आपल्याला आपल्याच विषयी वाटत असतात. आपलं मत, विचार, भावना, अस्तित्व वेगळं आहे याची जाणीवच अशा वेळी होत नाही. याचाच अर्थ आपल्याला आत्मभान नसतं. आता आत्मभान म्हणजे नक्की काय, तर स्वत्वाची जाणीव, स्वतःच्या अस्तित्वाचा स्वीकार जो केल्याशिवाय आयुष्य जगण्याची मजा येतच नाही. माणसाला स्वतःच्या शारीरिक आणि मानसिक क्षमतांचं भान असणं आवश्यक आहे. तसंच स्वतःच्या भावना, वृत्ती समजून घेता येणं सुद्धा महत्त्वाचं आहे. असं प्रत्येकाने स्वतःला जाणीवपूर्वक समजून घेतलं तर वैयक्तिक समस्या खूप कमी होतील. पण स्वतःला समजून घ्यायचं म्हणजे नक्की काय करायचं, तर आपण काय करू शकतो, आपल्या क्षमता काय आहेत, आपल्यात काय चांगले गुण आहेत, कोणते दोष आहेत, आपल्यात उणीवा काय आहेत, आपली वृत्ती कशी आहे, स्वभाव कसा आहे, आपल्या आवडीनिवडी कोणत्या आहेत, या सगळ्या गोष्टींचा जाणीवपूर्वक धांडोळा किंवा परामर्श घेणे म्हणजेच आत्मभान असं या पुस्तकाच्या मलपृष्ठावर लिहिलेलं आहे.
मी यातले काही लेख वाचते. छोटे छोटे लेख आहेत, छान आहेत, आपल्याला विचार करायला लावणारे असे हे लेख आहेत. सॉरीच्या शिष्टाचाराचा लावूया दिवा हा त्यातला पहिला लेख आहे, तुम्ही वाचते. नुकतंच मी प्रख्यात व्याख्यात्या आणि जाणकार धनश्रीताई लेले यांचे रामदास स्वामींच्या मनाचे श्लोकवरील व्याख्यान ऐकत होते. त्या दोन तासात खूप काही शिकण्यासारखं होतं, पण त्यांचं एक वाक्य मला खूप भावलं. मनाच्या संदर्भात बोलताना त्या म्हणाल्या, आपला कुणाला पाय लागला किंवा धक्का लागला तर आपण पटकन सॉरी म्हणतो, पण आपल्या बोलण्यामुळे किंवा टीकेमुळे कुणाच्या मनाला त्रास झाला किंवा भावना दुखावल्या आणि त्यामुळे खूप त्रास झाला किंवा त्रास नाही झाला तरी सुद्धा चुकून का होईना आपण कुणाच्या तरी मनाला, भावनांना धक्का लावला तर शिष्टाचार म्हणून तरी आपण सॉरी म्हणतो का, किंवा निदान तसा विचार तरी करतो का? धनश्रीताईंचं बोलणं ऐकून मला माझ्या समुपदेशनासाठी येणारी जोडपी, पालक आणि मुलं, नातेसंबंधातले बरेच लोक दिसू लागले. माझ्या समोरही ते एकमेकांना खूप टोकाचं वाईट बोलतात. मी त्यांना तिथेच थांबवते, पण ते लोक आपापल्या घरी, कामाच्या ठिकाणी, सामाजिक ठिकाणी असे कितीतरी वेळा कितीतरी जणांच्या मनाला, भावनांना चुकूनही असेल कदाचित, पण धक्के देऊन जात असतीलच ना. आणि त्याची जाणीव तरी बोलणाऱ्या व्यक्तीला असते का? असं बोलून दुखावणारे आणि शिष्टाचार म्हणूनही सॉरी न म्हणणाऱ्या त्या लोकांना काहीच त्रास होत नसेल का? किंवा आपण काहीतरी चुकलो याची जाणीवच होत नसेल का? किंवा इथे सॉरी म्हणणं आवश्यक होतं असं तरी वाटत असेल का? आणि सॉरी म्हणणं आवश्यक वाटलं तर ती त्यांची कृती ते करतात का? माझ्याकडे येणाऱ्या पती पत्नीमध्ये मी नेहमी पाहते की त्यांची एकमेकांकडून एवढीच अपेक्षा असते की जे काही सांगायचं ते नीट शब्दात, नीट स्वरात सांगावं. निदान आपण चुकीचे शब्द वापरले याची जाणीव झाल्यावर ती चूक मान्य तरी करावी. अगदी यावेळी दीपावलीची सुरुवात होताना धनश्रीताईंनी माझ्या मनात हा ज्ञानरूपी दिवा लावलाय. याचा उपयोग मी माझ्याकडे समुपदेशनासाठी येणाऱ्या लोकांच्या मनातही तो लावण्याचा प्रयत्न करीन. चुकून कोणाला दुखावले तरी त्याची जाणीव झाल्यावर निदान शिष्टाचार म्हणून तरी सॉरी म्हणण्याचा हा शिष्टाचार माझ्या मनात आणि त्यांच्यात बाणवण्याचा मी निश्चित प्रयत्न करेन. त्यामुळे कदाचित माझी आणि त्यांची नाती उजळून निघण्यास मदत होऊ शकेल. मी प्रत्यक्ष भेटून नाही पण अप्रत्यक्षपणे धनश्रीताई लेले यांचे आभार मानते आणि सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते. असा हा त्यातला पहिला धडा.
असे अनेक छोटे छोटे धडेच खरं तर म्हणता येईल, कारण बरेचदा असं होतं की काहीतरी प्रचंड मोठं तत्वज्ञान असतं, ते वाचण्यासाठी आपण सगळे धडपडत असतो, पण रोजच्या जगण्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला तितक्या महत्त्वाच्या किंवा मोठ्या वाटत नाहीत. दुसरा एक छोटासा धडा, बोलून टाकावे पण टाकून बोलू नये. परवा क्रिसमसची सुट्टी होती. मी मैत्रिणींबरोबर इराणी कॅफेमध्ये चहा पीत बसले होते. तेवढ्यात बाजूच्या मित्रमंडळींच्या ग्रुपमधून एका मुलाचा जोरात आवाज ऐकू आला. त्यात काय एवढं, मी स्पष्ट वक्ताय, मला उगाच खोटं खोटं गोड बोलता येत नाही, मला स्पष्ट बोलण्याने काहीही फरक पडत नाही, मी माझ्या मनात असतं ते बोलून टाकतो. त्याला दुसरे मित्र काहीतरी समजावत होते. त्यांचं आपापसात काहीतरी चाललं होतं, कारण त्याच्या बोलण्यामुळे कुणीतरी फार दुखावलं गेलं होतं. आम्हा मैत्रिणींचा चहा संपला आणि आम्ही तिथून बाहेर पडलो, पण माझ्या मनात त्या मुलाचा विचारच घोळत होता. आणि परत मला माझी आई म्हणजे नात्याने खरी आजी म्हणायची ते वाक्य आठवलं. ती म्हणत असे, बोलून टाकावं पण टाकून बोलू नये. किती साधं सोपं वाक्य, पण किती गोष्टी शिकवून जातं ना. कसंही, कुठेही, कुणाकडेही, पण मन मोकळं करणं महत्त्वाचं. मानसशास्त्र सांगतं की आपल्या भावना आणि विचार व्यक्त न करण्यामुळे मनावर फार दूरगामी परिणाम होऊ शकतात. अगदी झोपेच्या तक्रारी ते नैराश्यासारख्या आजारापर्यंत. खरंच कुठल्याही नात्यात मनात खूप साठवून ठेवू नये असं मानसशास्त्र सांगतं. मनात साठलं असेल ते बोलून टाकावं, त्यामुळे माणसाचं मन स्वच्छ होतं, मनावरचं दडपण निघून जातं, मनात साठवलेले न राहिल्यामुळे होणाऱ्या शारीरिक व्याधी कमी होतात. पण बोलून टाकताना मग ते कुठल्याही नात्यात असो, नवरा बायकोचं असो, मित्र, शेजारी, शिक्षक, विद्यार्थी, पालक, मुलं असो किंवा बॉस आणि कर्मचारी असो, टाकून बोलू नये. टाकून बोलणं म्हणजे टोचून बोलणं, अपमानित करून बोलणं. अशा टाकून बोलण्याने आपण ज्याला बोलतो त्याच्या भावना दुखावतो, अजाणतेपणी असेल पण त्याला कमी लेखतो, दुसऱ्याच्या दोषांवर अविचाराने बोट ठेवून त्याच्या मनात न्यूनगंड निर्माण करतो. जर त्या माणसाला असे चार लोकांमध्ये टोचून बोलले असेल तर ते त्याच्यासाठी जास्तच अपमानित करणे असते. त्यामुळे नातेसंबंध बिघडतात, एकमेकांच्या मनात कायमची अढी बसू शकते. तिथे उपस्थित असलेले लोक बोलणाऱ्या व ज्याला बोलले त्याला असे दोघांविषयी कायमचं एक मत बनवू शकतात. ते नात्यांना तडा देणारही असू शकतं आणि यांचे दुष्परिणाम अनेकांना भोगावे लागू शकतात. तर माझी आई म्हणायची त्याप्रमाणे कुठल्याही नात्यात बोलून टाकलं हे ठीक, पण ते टाकून न बोलता. आपण कधी कुणाला कुठे किती का आणि कसं बोलतो याचं भान ठेवलं तर नाती बिघडणार नाहीत, तर ती दृढ होतील. तरी आपण नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच हाही एक संकल्प करूया की मनातील बोलून टाकू पण टाकून बोलणार नाही. आता नवीन वर्ष येतच आहे तेव्हा हा संकल्प खरंच करूया.
पुढचं छोटंसं प्रकरण, नातं तुटतं तेव्हा. बहुतांशी लोकांच्या वैवाहिक नातं जोडताना भेटीगाठी सुरू होतात. त्यावेळी एकमेकांना व्यक्ती म्हणून समजून घेत असताना नव्यानं जुळू पाहणाऱ्या नात्याविषयीचा सखोल विचार करून नातं जोडलेलं असतं. दोन वेगळ्या घरातली माणसं कायमचं एकमेकांसोबत राहण्यासाठी एकत्र येतात, पण लग्नानंतर मात्र रोज एकत्र राहून एकमेकातलं सतत काहीतरी खटकत राहतं. काही ठिकाणी हे खटकणं छोट्या गोष्टींबाबत आणि थोड्या वेळासाठी असतं. घरातली कामं करणं, बाहेरचं सामान आणणं, सण समारंभांना एकत्र उपस्थित राहणं अशी वरवर पाहता छोटी वाटणारी कारणं वारंवार वाद निर्माण करतात. काही जोडीदारांमध्ये तर टोकाचे वाद उद्भवतात, मनातली बोच वाढायला लागते आणि मग सगळंच असह्य होऊन एकत्र राहणंच नको वाटू लागतं. कधी कधी तर लग्नाआधी आवडलेल्या गोष्टीच लग्नानंतर खटकायला लागतात, जसं की टापटिपीत राहणं, वेळ पाळणं, जास्त वेळ फोनवर बोलणं, सतत खरेदी करणं, एकमेकांची कुटुंब आणि जबाबदाऱ्या अशा अनेक बाबी यात अंतर्भूत असतात. तसंच कधी कधी लग्न होतं आणि लगेचच जोडीदाराविषयीची किंवा घरच्यांविषयीची एखादी गंभीर गोष्ट लक्षात येते. मग अशा वेळी लगेचच विभक्त होणं गरजेचं असतं. पती पत्नीमध्ये सतत होणारे बारीक सारीक खटके वाढले की बऱ्याचदा कुटुंबीय, मित्रमंडळी, नातेवाईक सगळे आपापल्या परीने समजावून सांगायचा प्रयत्नही करून पाहतात, पण दोघांनाही काहीच पटत नाही. मग वेगवेगळे मानसिक त्रास जाणवू लागतात, जसं झोप न येणं, भूक न लागणं किंवा अति खाणं, डोकं दुखणं, चिडचिड होणं. याचे परिणाम त्या व्यक्तींच्या व्यावहारिक जीवनावरही होऊ लागतात. मग जसं सतत लोकांशी वाद होणं, कामात लक्ष न लागणं, त्यामुळे मनावरचं दडपण प्रचंड वाढणं आणि मग त्यातून ब्लड प्रेशर, मधुमेह असे आजार होऊ लागणं. कधी कधी तर नैराश्य येण्यापर्यंतचा टप्पा देखील गाठला जाऊ शकतो. मग असं होतं की कळतंय पण वळत नाही. अशा वेळी काय करायला पाहिजे? तर योग्य व्यक्तीचा सल्ला नक्कीच घ्यायला हवा. ती व्यक्ती अशी हवी की आपण आपल्या मनात असेल ते निसंकोचपणे सांगू शकू आणि ती व्यक्ती एक त्रयस्थ म्हणून आपल्याला मार्गदर्शन करेल. अशी योग्य वेळी मदत घेतली तर होणारा मानसिक त्रास आपल्याला टाळता येतो. कदाचित आपापसातली छोटी भांडणं आपण नीट जाणून घेऊन त्यामागची बाजू समजून घेऊन परत नव्याने एकत्र येण्याचा विचारही करू शकतो. जरी विभक्त व्हायचं असेल तरी कोर्टात पोहोचण्याआधीही आपण मनाने तयार होऊ शकतो. कारण एकदा कोर्टात जायचं म्हटलं आणि विभक्त व्हायचं म्हटलं की कितीतरी मानसिक आणि शारीरिक त्रास आपल्याला सहन करावा लागतोच. म्हणूनच पूर्वी वाडवडील म्हणायचे की दहा वेळा मापा आणि एकदाच कापा.
विवाह हे बंधन वाटायला लागून ते बंधन तोडण्याचे विचार मनात येणं हे खूप खूपच असतं, पण ते प्रत्यक्ष पार पाडणं ही एक मोठी परीक्षाच असते. मग यावेळी आपण समुपदेशकांची मदत घेतली तर आपल्याला असणाऱ्या समस्येकडे नीट कसं पाहायचं, त्यामुळे होणारा त्रास कसा हाताळायचा, तसंच तो त्रास असतानाही आपली इतर कामं आणि व्यवहार यांना कसं सामोरं जायचं यासाठी योग्य मार्गदर्शन आणि मदत मिळू शकते. आलेल्या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी समुपदेशक आपल्याला सक्षम राहण्यासाठी मदत करतात. त्यामुळे दहा वेळा मापून जरी एकदाच कापायचं असेल तरीही त्यासाठी तज्ज्ञांची मदत नक्कीच हवी. फार चांगला आणि मोलाचा सल्ला आहे हा. दहा वेळा मापा आणि एकदाच कापा. असाच पुढचा एक छोटासा धडा, एकटंच राहू की सोबत पाहू. मी काहीतरी काम करत होते म्हणून टी व्हीवर गाणी लावून ठेवली होती. आमिर खानच्या कयामत से कयामत तक चित्रपटातलं गाणं सुरू झालं. अकेले हैं तो क्या गम है, चाहे तो हमारे बस में क्या नहीं. माझ्या डोक्यात विचार सुरू झाले. माणूस जरी जन्माला येताना एकटाच आणि मृत्यूनंतरही एकटाच जात असला तरी या जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या आयुष्यामध्ये जेव्हा एकटा राहतो तेव्हा काय काय होत असतं. माझाच एक तरुण वयातला मित्र वयाच्या साधारण पंचेचाळीशीला आपल्या व्यवसायातील अपयश किंवा काही गणितं चुकल्यामुळे खूप एकटा झाला होता. त्याला खूप नातेवाईक होते, मित्र होते, पण त्याच्याच शब्दात सांगायचं तर नातेवाईक आहेत पण नाती नाहीत आणि ती सांगताही येत नाहीत. मला भाषा खूप येतात पण बोलायला कोणी नाही, काही चांगलं वाटलं तर सांगायला कोणी नाही. त्यांनी एके ठिकाणी लिहिलं होतं की मी माझ्या सावलीला विचारलं, का गं येतेस माझ्यासोबत? ती हसून म्हणाली, का कोणी येणार आहे का दुसरं? जेव्हा इतकं एकटं होण्याची वेळ येते तेव्हा जगणं कंटाळवाणं वाटायला लागतं. हळूहळू शारीरिक मानसिक त्रासही उद्भवू लागतात. खूप काळ अशा त्रासात राहायला लागलं तर आत्महत्येसारखे टोकाचे विचारही सुरू होतात. आपल्याला आपलं एकटेपण असह्य होतंय हे कसं बरं ओळखता येईल? तर आपल्याला पुढील गोष्टी सतत किंवा वारंवार होतात का हे तपासून पाहायला हवं. जसं की शरीरात ऊर्जेची कमतरता जाणवणं, झोप न लागणं, सतत कसली तरी चिंता वाटणं, भुकेचं तंत्र बिघडणं, हताश होऊन व्यसनांचा आधार घेणं, व्यसनामध्ये अगदी फोनसुद्धा सतत बघणं किंवा जवळ बाळगणं, सतत डोकं दुखणं म्हणजे मायग्रेन किंवा सतत पोटाचे आजार होणं, याचं नेमकं कारण न सापडणं, कायम काहीतरी होत असल्याची भावना दाटून येणं आणि सगळ्यात शेवटी जीवन कंटाळवाणं वाटून ते संपवण्याविषयीचे विचार मनात येऊ लागणं. मी एकटा आहे हा विचार टोक गाठू शकतोच. म्हणूनच अशा वेळी आधी आपला एकटेपणा कशामुळे, कसा, कधी आणि किती आला हे बघणं महत्त्वाचं.
काही जणांनी एकटेपण स्वतःहून स्वीकारलेलं असतं. जसं की एखादा माणूस एखादं संशोधन किंवा प्रकल्प यात स्वतःच गुंतून जातो. त्याला अगदी कोणाशी बोलायची, कोणी असण्याची गरजच वाटत नाही. पण तो आनंदी असतो, हताश नसतो. आपल्याकडे तर ज्ञानेश्वरांनी लहान वयात समाधी घेऊन एकटेपणच जवळ केलं किंवा रामदास स्वामी भोल्यावर भोल्यावरून एकटेच निघून गेले. त्यांनी असं केल्यामुळे त्यांच्या बरोबरच्या माणसांना त्रास होऊ शकतो, पण असं स्वतःहून एकटेपण स्वीकारलेल्या व्यक्तीच्या हातून काहीतरी सकारात्मक किंवा भव्य काम देखील होऊ शकतं. एकटं होण्याचे किंवा राहण्याचे काही प्रकार आहेत. एक प्रकार परिस्थितीजन्य एकटेपण. जोडीदार खूप आजारी असणं किंवा जोडीदाराचं निधन होणं, नोकरीसाठी एकट्याला कुठेतरी लांब जावं लागणं, अशा गोष्टींमुळे एकटेपणा येऊ शकतो. पण अशा वेळी त्या त्या व्यक्तीवर तो एकटेपणा कसा आणि किती लवकर संपवायचा हे अवलंबून असतं. असा एकटेपणा काही काळापुरता असू शकतो आणि तो निभावून नेऊन पुढे जाता येतं. मात्र काही शारीरिक किंवा मानसिक कमतरतेमुळे वाट्याला आलेला एकटेपणा निभावून नेणं खूप कठीण असतं. काही जणांना एकटेपणा विकसनशीलतेत कमी पडण्याच्या भावनेमुळे आणि त्याच्या सामाजिक दबावामुळे येऊ शकतो. जसं की आपल्याच वयाच्या लोकांना चांगलं काम, नोकरी मिळते, त्यांचे लग्न होतात, काहींना पटकन मुलं होतात, त्यांच्यासारखे आपण यशस्वी होऊ शकत नाही असं स्वतःशीच ठरवून एखाद्याचा एकटेपणा वाढत जातो. मग निराशा वाढून आत्मविश्वास कमी होऊ लागतो आणि गुणवत्ता असूनही प्रगती करणं अवघड होऊन बसतं. अजून एकटेपणाचा एक प्रकार म्हणजे अंतर्गत एकटेपणा. यात दोन प्रकार असतात. एक म्हणजे सगळ्यांपासून दूर जाणं किंवा सगळ्यांमध्ये असूनही एकटं असणं, एकटं वाटणं. मी समुपदेशन करताना अशा खूपच केसेस माझ्यासमोर येतात. आत्ताच माझ्याकडे चाळीस वर्षांची एक महिला येते, चांगली शिकलेली, चांगली नोकरी करते, पण तिचा नवरा तिला तीन वर्षांपासून सोडून गेलाय. तिची कोर्टात केस सुरू आहे, पण घटस्फोट मिळाला नाही अजून. ती नोकरी, घर, आठ वर्षाच्या मुलाची शाळा, अभ्यास सगळं काही एकटी बघते. तिचा पती कुठलीही जबाबदारी घेत नाही. हे सर्व एकटीने करताना तिला खूप दडपण येतं. तिच्यासारख्या अनेक केसेस माझ्याकडे आहेत. एकदा ती अगतिक होऊन म्हणाली, खूप एकटं केलं मला माझ्याच लोकांनी, कळत नाही मला माझं नशीबच वाईट का? असाच अजून एक प्रकार, पती पत्नीच्या नात्यातला एकटेपणा. कधी कधी असं होतं की पती पत्नी एकमेकांना सुयोग्य नसतात, पण त्यांचा विवाह होतो. लौकिक अर्थाने ते पूर्ण कुटुंब असतं. ते आपापल्या जागी यशस्वीही असतात, पण पती पत्नी या नात्यात ते एकटेच पडलेले असतात. कारण एकमेकांचं यश किंवा त्यांना घ्यावे लागणारे कष्ट किंवा त्यांना होणारा त्रास दुसऱ्याच्या खिसगणतीतही नसतो. अशा केसेस पाहिल्या की मला कार्ल युंग या स्विस मानसशास्त्रांनी म्हटलेलं वाक्य फार समर्पक वाटतं. ते म्हणतात, loneliness doesn't come from having no one around, but from being unable to communicate the things that seem important to you.
म्हणजेच एकटेपणा आजूबाजूला कोणी नाही यातून येत नसून आपल्या खूप महत्त्वाच्या गोष्टी समोरच्यापर्यंत नीट पोहोचवता येत नाही यातूनच येतो. एकटं पडणं आणि एकटं वाटणं या विचारावर जर नियंत्रण मिळवता आलं तर नक्कीच चांगला बदल घडू शकतो. यासाठी वेगवेगळ्या लोकांशी वेगवेगळ्या पद्धतीने संपर्क साधण्याचा प्रयत्न करता येईल. पण इथेही काही लोक स्वतःला नाकारलं जाण्याच्या भीतीने संपर्क ठेवायला धजतच नाहीत. खरं तर थोडा प्रयत्न करूनही इतरांशी संपर्क ठेवला तर कदाचित त्यांची ही अनामिक भीती खोटी असण्याची शक्यता आणि त्यांचा एकटेपणा दूर होण्याची शक्यता वाढू शकते. सोशल मीडियाचा योग्य प्रकारे आणि योग्य प्रमाणात वापर करून समवयीन, समविचारी, समान आवडीनिवडी असलेल्या लोकांच्या संपर्कात राहता येईल. संवाद वाढवणं आणि तो सुसंवादात परिवर्तित करणं हे तर अनेक बाबतीत अत्यंत उपयोगी असतं. जे खरोखर मनापासून वाटतंय ते दुसऱ्यापर्यंत नीटपर्यंत पोहोचाय नीटपणे पोहोचवता आलं आणि समोरच्याला काय म्हणायचंय ते पूर्णपणे समजून घेता आलं तर एकटं होण्याची आणि एकाकी वाटण्याची शक्यता कमी होईल. आजच्या काळात आयुर्मान खूप वाढलंय, पण ज्येष्ठ वयात येणारा एकटेपणा अजूनही भीतीदायक वाटू शकतो. काही ज्येष्ठ माणसांशी बोलताना हे जाणवतं की आपण मेलो आणि जग बुडालं, म्हणजे मी मेलो तर जगाचं काय होईल ही भीती नसली तरी मी मेलो हे जगाला कधी आणि कसं आणि कोण सांगेल अशी भीती या एकटं राहणाऱ्या माणसांना वाटत असते. अशांनी आपल्याच नात्यात एकटं झालेल्या जशा बहिणी बहिणी, भाऊ भाऊ, मित्रमैत्रिणी, जावा जावा, नणंद भावजया, अगदी विहिणी विहिणी यांनी सुद्धा सोय म्हणून एकत्र राहण्याचा विचार केला तर त्यांची एकटं पडण्याची शक्यता कमी होईल. अर्थात याबाबत प्रत्येकाचा विचार आणि परिस्थिती वेगवेगळी असू शकते, हे दरवेळी शक्य होईलच असं नाही, पण विचार करायला काय हरकत आहे. रतन टाटा म्हणतात, if you want to walk fast then walk alone, but if you want to walk far then walk together. थोडक्यात, जर तुम्हाला जलद पुढे जायचं आहे तर एकटे चाला, पण तुम्हाला दूरपर्यंत पोहोचायचं असेल तर सोबतीने चाला. हे नीट समजून घेतलं तर प्रत्येकासाठी आपल्या परिस्थिती आणि गरजेनुसार एकटंच राहू की सोबत घेऊ हे ठरवणं सोपं होईल. असे फार छान धडे आहेत. खरं ते वाचण्यासारखे बरेच आहेत ह्याच्यापैकी. एकच छोटासा शेवटचा वाचते. संभ्रम. स्नेहा काउन्सिलिंगला आली आणि बोलूच लागली. मॅडम, मी सुबोध आणि आई दोघांच्या अपेक्षांमुळे संभ्रमात आहे. कुणाचं ऐकू कळत नाही. मी म्हटलं, अगं काय झालं आज? ती परत बोलू लागली, तुम्हाला माहीतच आहे की मी सुबोध बरोबर रिलेशनशिपमध्ये आहे आणि हे घरी माहीत नाहीये.
कारण मी स्वतःच्या पायावर उभी राहिल्याशिवाय आईबाबांना हे चालणारच नाही. माझं एम बी ए सुरू आहे आणि सुबोध पण आता पुढे शिकण्यासाठी परदेशी चाललाय. रोज मागे लागलाय की मला तुझ्या घरी घेऊन चल, तुझ्या आईवडिलांची माझी ओळख करून दे, मग मी तुला कधीही फोन करायला मोकळा. स्नेहा, मग हे मान्य का नाही आहे तुला? मी विचारलं. मॅडम, मी आणि सुबोध अजून काही कमवत नाही आणि माझ्या आईबाबांना हे नक्कीच चालणार नाही. आणि सुबोध म्हणतो की त्याच्या आईबाबांना काही फरक पडणार नाही. अगं पण तुला काय वाटतंय, प्रेम आहे ना तुमचं एकमेकांवर? स्नेहाचे डोळे पाणावले. मला तेच कळत नाही की सुबोधचं खरं प्रेम आहे का तो नुसता टाइमपास करतोय. सारखा फोन करतो, कशी आहेस, जेवलीस का, अभ्यास झाला का, काळजी करू नकोस, मी आहे ना, अशी काळजी दाखवतो. तर कधी फोन करून आत्ताच्या आत्ता ये, फोन का नाही घेतलास, एवढ्यात घरी जाऊ नकोस, तुझा वाढदिवस फक्त माझ्याच बरोबर साजरा कर, किंवा कधी कधी तर मला अपशब्द वापरतो, माझ्याच मैत्रिणींजवळ माझ्याविषयी गॉसिप करतो. तो खरं प्रेम करतो का मला त्याच्या तालावर नाचवतो? त्याला मी खरंच आवडते का फक्त आकर्षण वाटतं? मी घरी वेळेवर पोचले नाही किंवा अपसेट दिसले की माझी आई शंभर प्रश्न विचारत राहते. स्नेहा, तुम्ही जवळजवळ एक वर्ष नात्यात आहात, पण अजूनही तुझा नात्याविषयी संभ्रम संपला नाही. तू त्याच्याबाबत काही गोष्टी परत तपासून बघू शकतेस का? म्हणजे तो तुझ्या वागण्या बोलण्यावर किती विश्वास ठेवतो? तो तुझ्याबरोबरच तुझ्या आईवडिलांच्या मताचा आदर करतो का? तू त्याला करायला सांगितलेल्या काही गोष्टी तो काही कारणं देऊन पुढे ढकलतो का? तुझं प्रेम सिद्ध करण्यासाठी काही अटी घालतो का? तुमच्यामध्ये काही बिनसलं किंवा वाद झाला तर तो तुलाच जबाबदार धरतो का? का स्वतःची पण चूक मान्य करतो? तुझ्या मैत्रिणींजवळ तो तुझ्याविषयी नक्की काय बोलतो? परदेशी जाण्यापूर्वी तुझ्या आईवडिलांना भेटण्यामागे त्याचा नक्की कोणता हेतू आहे? तो नात्याची जबाबदारी घेऊन जातोय या भीतीनी? तो गेल्यावर तू अजून कोणाचा विचार करू नयेस या भीतीनी? त्यांनी कधीही फोन केला की तू तो घ्यावास म्हणून का मी कोणाला कसा घाबरवत घाबरत नाही हे दाखवायला? आणि सगळ्यात महत्त्वाचं, शारीरिक संबंध ठेवण्यासाठी तो किती पुढाकार घेतो आणि किती आग्रही असतो. हे सर्व तपासून पाहताना तुझ्या बाजूनी स्वतःला विचार, आपल्याला सुबोध खरंच मनापासून का आवडला? हे नातं आपण का जपतोय? त्याच्या कोणत्या गोष्टी का आणि किती आवडत नाहीत? आणि तुझं नक्की कशाला प्राधान्य आहे? तो असाही परदेशी चाललाय तर नात्याला पॉज देता येईल का? ते जमेल का? हे सगळं ऐकून स्नेहाला बरं वाटलं. ती म्हणाली, मला हे सगळं आईबरोबर बोलता आलं असतं तर किती छान वाटलं असतं. या सगळ्याचा विचार करत स्नेहा गेली. पण खरंच आज अनेक मुलं मुली अशा संभ्रमात असतात की आपलं प्रेम खरं की फक्त आकर्षण आहे. आणि जर त्या प्रश्नांची नीट उत्तरं मिळत नसतील तर वेळेवर समुपदेशकांची मदत घेणं चांगलं.
असे खरं तर मी कितीही लेख यातले वाचू शकते. कुठलंही पान उघडून आपण कुठलाही लेख वाचू शकतो अशा पद्धतीचं हे पुस्तक आहे. जरूर वाचा, संग्रही ठेवा, आपल्या आजूबाजूच्या तरुण मुलांना किंवा इतरही नातेवाईकांना वाचायला द्या. या निमित्ताने एक गोष्ट पुन्हा एकदा सांगावीशी वाटते की वाचनव्रताचा हा जो एक प्रयत्न मी करते आहे त्यातला साधेपणा टिकवून ठेवण्यासाठीच म्हणून मी काही त्यामध्ये कुठल्याही प्रकारची तांत्रिक सफाई आणण्याचा प्रयत्न करत नाही. त्यात एडिटिंग करावं लागतं, तेही माझं मीच करते, किंवा मला जे व्हिडिओज पाठवतात अनेक लोक त्याच्यामध्ये कधीकधी आवाजाचा काहीतरी प्रॉब्लेम असतो. पण तांत्रिक सफाईचाच जर विचार करायचा ठरवला किंवा तांत्रिक बाबींचाच विचार करायचा ठरवला तर स्काय is the limit, त्याला सध्याच्या काळात काही अंतच नाही आहे आणि मग तुम्ही त्यातच अडकून पडता असं मला वाटतं आणि मला ते होऊ द्यायचं नाही आहे. Hero of the show is books. त्यामुळे ती पुस्तकं तुमच्यापर्यंत पोहोचावीत, त्या निमित्ताने त्या पुस्तकांविषयी काहीतरी चर्चा व्हावी, तुम्हाला कुतूहल वाटलं तर तुम्ही ती पुस्तकं मिळवण्याचा प्रयत्न करावात, ती वाचावीत, हा एवढाच त्यामागचा हेतू आहे. सबस्क्राईब केलं तर ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपोआप पोहोचतं, त्यामुळे सबस्क्राईब करा अशी मी पुन्हा पुन्हा विनंती करते. पण मी काही त्याचे ते यूट्यूबच्या बाकीच्या सगळ्या गोष्टींप्रमाणे शॉर्ट्स वगैरे असे फारसे करत नाही, कारण माझं मन या वाचनात रमतं, त्यामुळे मी तेवढंच करते. तुम्ही हे समजून घेता हे मला वारंवार तुमच्या कमेंट्समधनं कळतं, त्याबद्दल मनापासून आभार. भेटूया वाचनव्रताच्या पुढच्या भागात. धन्यवाद.